नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण निफ्टी आणि बँक निफ्टी ह्या दोन इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करणार आहोत. या विश्लेषणामुळे आपल्याला ह्या दोन इंडेक्स सोबतच ओव्हरऑल मार्केटमध्ये पुढील आठवड्यात कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, कुठे सपोर्ट घेतला जाऊ शकतो, कुठे रेझिस्टन्स फेस केला जाऊ शकतो, चालू असलेला ट्रेंड असा चालू राहिला तर कोणते टार्गेट्स बघायला मिळू शकतात, जर रिव्हर्सल येणार असेल तर कोणत्या लेवलपासून येऊ शकतं, यासारख्या अनेक गोष्टींचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण आपण आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि आपण सर्वांनी तो शेवटपर्यंत अजिबात स्किप न करता पूर्ण बघावा. चला तर मग सुरू करूया आजच्या या विश्लेषणाला आणि शुक्रवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व पुढील आठवड्यात कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन करतोय. आपण बघू शकता की आपल्याला शुक्रवारी गॅप डाऊन ओपनिंग बघायला मिळालं. जनरली त्याच्या आधी आपल्याला वरच्या बाजूला म्हणजे खालच्या बाजूला आपल्याला इथे रिव्हर्सल झोन होता आणि वरच्या बाजूला टार्गेट झोन होता. आणि मी त्या वेळेला ज्या वेळेला तुम्हाला रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोनचं पूर्ण विश्लेषण सांगत होतो त्यावेळेला तुम्हाला सांगितलेलं आठवत असेल की साधारण ह्या ठिकाणी आपल्याला दुसरी लेवल होती, टार्गेटची जी दुसरी लेवल होती ती ह्या ठिकाणी होती. आणि मी हे सांगितलं होतं की जर ह्या लेवलच्या वर किंमत टिकली तरच ही तेजी कंटिन्यू होऊ शकते, बरोबर. आणि जर ह्या दुसऱ्या लेवलच्या वर टिकली नाही, त्याच्या खाली आलं तर मग सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं, बरोबर. तर आपण बघू शकता आणि तुम्ही जर हे करत असाल म्हणजे तुम्हाला जर चेक करून बघायचं असेल तर तुम्ही मागच्या दोन तीन दिवसाचे व्हिडिओ जर काढून बघितले तर तुम्हाला हे लक्षात येईल की मी हे वारंवार सांगितलेलं होतं की हे दुसरं टार्गेट आहे वरच्या बाजूचं, दुसरं टार्गेट अचीव झालेलं आहे, त्याच्या वर जोपर्यंत टिकत नाही तोपर्यंत आता तेजी होणार नाही, त्याच्या वर जर टिकलं तर तेजी होऊ शकते. तर ते आपल्याला लक्षात ठेवून जर आता आठवत असेल तर मग तुमच्या लक्षात येईल की आता ही अशी मंदी आपल्याला का झाली ती, बरोबर. ही मंदी होत होती शुक्रवारी. शुक्रवारी आपलं पेड कोर्सच्या सदस्यांचं लाईव्ह सेशन होतं, तर त्यावेळेला मी ज्या वेळेला हे सेलिंग झालं पहिली पंधरा मिनिटाची कॅन्डल बनल्यानंतर मग मी खालच्या बाजूच्या खालच्या बाजूची टार्गेट लेवल्स दिल्या होत्या. आणि पहिल्यांदा छोट्या पद्धतीनं कॅल्क्युलेट करून, छोट्या टाइम फ्रेमवर कॅल्क्युलेट करून मी साधारण म्हणजे साधारण इथे कुठेतरी आपलं पहिलं टार्गेट होतं आणि इथे दुसरं टार्गेट होतं. बरोबर दुसऱ्या टार्गेटपर्यंत हिट झालं आणि मी त्यावेळेला एक मायक्रो लेवल सुद्धा काढून दाखवलेली होती. म्हणजे आपण ह्या काढतो, ह्या थोड्याशा मेजर लेवल असतात, मायक्रो लेवल म्हणजे इंटरनल सुद्धा लेवल काढल्या होत्या आणि त्यामध्ये मी सांगितलं होतं की आता एवढं सेलिंग झालंय, एक बाउन्स येऊ शकतो आणि तो बाउन्स कोणत्या एरियामध्ये येणार, केवढा येणार, तर ते पेड कोर्सच्या सदस्यांना त्या लाईव्ह सेशनमध्ये दाखवलेलं होतं. परफेक्ट. त्यानंतर म्हणजे दाखवलं त्यावेळेला आपल्याला साधारण इथे कुठेतरी होतो, त्यानंतर खाली गेल्यानंतर बरोबर त्या एरियात आल्यावर बाउन्स आला, रिव्हर्सल झोन काढलेले होते, बरोबर पहिल्या रिव्हर्सल झोनला टच झाला आणि किंमत रिव्हर्स झाली. आणि आपलं पहिलं जे टार्गेट होतं म्हणजे इनिशियली पहिली दोन टार्गेट आलेली होती, त्यानंतर रिव्हर्सल झोन पर्यंत जाऊ शकतं हे पण सांगितलेलं होतं. रिव्हर्सल झोन पासून रिव्हर्स झाल्यानंतर खालचं हे टार्गेट येऊ शकतं, अशा प्रकारचं विश्लेषण होतं. त्यामुळे तुमच्या लक्षात येईल की फक्त हे पहिलं टार्गेट जे आहे ते इथे दाखवलेलं आहे रिव्हर्सल झोन मध्ये सुद्धा, कारण आता तुम्हीच सिलेक्ट केलंय की तुम्हाला रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोन, म्हणजे मेजॉरिटीनं, सगळ्यांनी असं म्हणत नाहीये, मेजॉरिटीनं सिलेक्ट केलंय की तुम्हाला रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोनचं विश्लेषण बघायचं नाहीये, तर त्यामुळे मी आता डिटेलमध्ये दाखवत नाहीये, कारण ह्याच्यावर कुठेतरी असे रिव्हर्सल झोन आहेत आणि तिथेपर्यंत जाऊ शकत होतं, ह्याच्या खाली काही टार्गेट झोन आहेत तर ते टार्गेट झोन सुद्धा मी तिथे दाखवलेले नाहीत. मी फक्त रिव्हर्सल झोनचं सगळ्यात खालची लेवल आणि टार्गेट झोनची सगळ्यात वरची लेवल म्हणजे पहिलं टार्गेट फक्त दाखवतोय. काय झालं, शेवटपर्यंत खाली यायचा प्रयत्न झाला, मात्र ह्या लेवलच्या थोडंसं अलीकडे असतानाच वेळ संपत आली आणि त्यामुळे थोडंसं शॉर्ट कव्हरिंग आपल्याला बघायला मिळालं. सोमवारी कदाचित ओपनिंगलाच आपल्याला बावीस हजार आठशे सदतीसचं हे जे पहिलं टार्गेट आहे हे टच होऊ शकतं असं आपल्याला चित्र दिसतंय. तर हे झालं निफ्टीमध्ये शुक्रवारी कशा प्रकारे मुवमेंट झाली, हे सेलिंग का आलं तर त्याचं कारण सुद्धा मी तुम्हाला टेक्निकली आधीच सांगितलेलं होतं. त्यानंतर आता आपण बघूया की डेली टाइम फ्रेममध्ये निफ्टीचा चार्ट कसा दिसतोय. तर डेली टाइम फ्रेममध्ये आपला हा रिव्हर्सल झोन पूर्वीपासून दाखवतोय, त्यामुळे मी आत्ता पण डिटेलमध्ये तो तसाच ठेवलाय, कारण हा रिव्हर्सल झोन अजून ऍक्टिव्हेट झालेला नाही. तुम्ही बघू शकता ही तेजी झाल्यानंतर मी सांगितलं होतं की आता मंदी येणार, पंचवीस तारखेला ओपनिंगला सेलिंग म्हणजे सगळे तेजीचे जे माझ्या ज्या पोझिशन होत्या त्या मी स्क्वेअर ऑफ केल्या होत्या. त्यानंतर तुम्ही बघू शकता थोडंसं वर गेलं, हे पण सांगितलं होतं थोडंसं जाऊ शकतं, पण मी काही तिथपर्यंत थांबणार नाहीये. आणि त्यानंतर इथे मंदी झाली, एक बाउन्स झाला, इथे आपल्याला ब्रेकआउट येतं असं वाटलं होतं पण ब्रेकआउट आलं नाही, सेलिंग आलं, शूटिंग स्टार झालं, इनसाइड कॅन्डल बनली, इनसाइड कॅन्डलचं ब्रेकडाऊन झालं. असं करत करत आपण रिव्हर्सल झोनमध्ये तिन्ही ज्या लेवल होत्या त्या टच केल्यात. आता आपल्याला वाट बघायची की इथून कधी रिव्हर्सल होतं आणि ह्या लेवलच्या वर क्लोजिंग कधी होतं. झालं काय पाहिजे, ह्या लेवलच्या वर क्लोजिंग झालं पाहिजे आणि त्यानंतर नेक्स्ट डे मध्ये त्याचा हाय जो आहे तो ब्रेक करून वर टिकलं पाहिजे, बरोबर. आता तुम्ही इथे बघू शकता काय झालं होतं, ह्या लेवलच्या वर टिकली होती. म्हणजे ही जर ग्रीन कॅन्डल पहिली बघत असाल तर तुमच्या लक्षात येईल की ही मी थोडंसं झूम करून दाखवतो कारण काही जण मोबाईलवर बघतात मग त्यांना व्यवस्थित दिसत नाही, याच्यासाठी मी तो थोडंसं झूम करून दाखवतो. ही जी कॅन्डल आहे, ही कॅन्डल जी बघितली ग्रीन कॅन्डल, तर तुमच्या लक्षात येईल की ह्यानं काय केलं होतं, ह्या दुसऱ्या लेवलच्या खाली येऊन रिव्हर्सल दिलं होतं. पण आपला नियम काय आहे, नुसतं रिव्हर्सल दिलं म्हणजे झालं नाही, ह्या नेक्स्ट डेनं हा हाय ब्रेक करून ह्याच्या वर टिकणं आवश्यक होतं. त्याच्यावर टिकलं का? नाही टिकलं. दुसऱ्या दिवशी आपण बघू शकता की जे ओपनिंग झालं हे गॅप डाऊन ओपनिंग झालं, वर जायचा प्रयत्न झाला पण या हायच्या जवळपास सुद्धा पोचलं नाही. आपल्याला गॅप डाऊन इथे ओपन झालं होतं, इथून वर जायचा प्रयत्न झाला पण ते प्रयत्न अपुरे झाले, इथे क्लोजिंग झालं. दुसऱ्या दिवशी परत गॅप डाऊन ओपन झालं शुक्रवारच्या दिवशी आणि सेलिंग झालं. तर त्यामुळे रिव्हर्सल झालं नाहीये. आता जेव्हा कधी रिव्हर्सल होईल, रिव्हर्सल झोन आपला हाच राहणार आहे, पण आपल्याला इथून वर ज्या वेळेला जायला लागेल त्यानंतर त्याच्यामध्ये रिव्हर्सल होऊ शकतं आणि मग वर जाताना एक चांगली तेजी बघायला येऊ शकते. तर हे झालं आपल्याला रिव्हर्सल झोन नुसार केलेलं विश्लेषण. आता मी थोडंसं तुम्हाला वीकली टाइम फ्रेम मध्ये नेतोय. वीकली टाइम फ्रेम मध्ये काय झालंय चेक करूया. वीकली टाइम फ्रेम मध्ये मागच्या आठवड्यात मी तुम्हाला सांगितलं होतं की इथे आता एक पॉज कॅन्डल बनली आहे, वरच्या बाजूला बनली आहे, बरोबर. ड्रॅगन फ्लाय डोजी म्हणतात याला. ड्रॅगन फ्लाय डोजी तयार झालाय. ह्याचा अर्थ दोन्ही असू शकतो. काय, एक म्हणजे ही जी काय तेजी होती आहे ह्या तेजीला एक पॉज आलाय, पॉज नंतर पुन्हा वर जाऊ शकतं किंवा पुन्हा खाली येऊ शकतं. आत्ता काय होताना दिसतंय, खाली येताना दिसतंय. आणि तुम्ही ही कॅन्डल जर बघितलीत तर ही शूटिंग स्टार कॅन्डल सारखी तयार झाली आहे. म्हणजे आता वीकली टाइम फ्रेम मध्ये जर हा लो ब्रेक झाला तर ह्याच्यामध्ये सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. आता तुम्ही काय करू शकता, ह्या लेवल पासून ह्या लेवल पर्यंत मोजा, कारण आता आपण काय झालंय साडेसातशे पेक्षा जास्त एपिसोड झालेत आणि अगदी जवळजवळ पहिल्या एपिसोड पासून मी फिब रिट्रेसमेंट लेवल कशा वापरायच्या, म्हणजे आता तीन वर्ष होत आली आहेत आपल्याला तीन वर्ष जर मी हे लाईव्ह सेशन चालू करून, लाईव्ह आपल्याला दैनंदिन विश्लेषण चालू करून, लाईव्ह म्हणण्यापेक्षा हे जे दैनंदिन विश्लेषण आहे हे चालू करून तीन वर्ष होत आली आहेत. आपल्याला आता फिब रिट्रेसमेंट लेवल लावता आली पाहिजे की इथे आपल्याला हाय मार्क करायचा आहे, हा लो मार्क करायचा आहे आणि फिफ्टी पर्सेंट चेक करायचा आहे. जर ते फिफ्टी पर्सेंट इथे कुठेतरी येत असेल तर ह्याच्या खाली जोपर्यंत टिकत नाही तोपर्यंत आपल्याला मंदी करता येणार नाही. कदाचित काय होऊ शकतं, ही रिट्रेसमेंट असेल आणि इथून पुन्हा किंमत वर जाऊ शकते. तर त्यामुळे त्या लेवलला फार महत्व आहे. आता मी ती लेवल काढून काही तुम्हाला दाखवणार नाहीये. तर माझ्यामते तुम्हाला निफ्टीचं वीकली टाइम फ्रेम मधलं विश्लेषण लक्षात आलं.
जर फिफ्टी पर्सेंट लेवल इथे असेल, याच्या खाली टिकायला लागलं तर सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. इथनं बाउन्स घेऊन पुन्हा वर जायला लागलं तर पुन्हा नव्यानं तेजी बनू शकते, असं आपल्याला निफ्टीमध्ये ह्या वीकली चार्ट बघून वाटतंय. तर हे झालं निफ्टी फिफ्टीचं विश्लेषण. आता आपण काय करूया, पुन्हा हा चार्ट डेली टाइम फ्रेम मध्ये घेऊन येऊया. ओके, आणि त्यानंतर निफ्टी बँकचं विश्लेषण करूया. निफ्टी बँकमध्ये मी तुम्हाला रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोन पूर्ण दाखवतोय. याचं कारण असं आहे की रिव्हर्सल झोन म्हणजे आपण इथे बघू शकतो की ओपनिंग नंतर मी रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोन दिले होते. म्हणजे काय झालं, ओपनिंग नंतर आपल्याला असं लक्षात आलं की ओपन झाली, इथे बँक निफ्टीची किंमत शुक्रवारी खाली आली, परत वर गेलं खूप, परत खाली आलं. तर ह्यानंतर मी काय केलं, म्हणजे ह्या पहिल्या तीन कॅन्डल बनल्यानंतर मी इथे रिव्हर्सल झोन बनवला. लक्षात आलं, ह्या ठिकाणी रिव्हर्सल झोन आहे असं सांगितलं. तुम्ही बघू शकता सेलिंग झालं होतं, खाली गेली होती किंमत, परत रिव्हर्सल झोन मध्ये आली. रिव्हर्सल झोनच्या इथे शूटिंग स्टार बनला, शूटिंग स्टारचा लो ब्रेक झाल्यानंतर सेलिंग आलं, पहिलं टार्गेट अचीव झालं, पहिल्या टार्गेटचं बाउन्स आला, पहिलं टार्गेट अचीव झाल्यानंतर बाउन्स येणार, बाउन्स आला, त्यानंतर दुसरं टार्गेट अचीव झालं, त्यानंतर परत बाउन्स आला आणि तो आता आपल्याला पहिल्या टार्गेटचा सपोर्ट घेऊन थोडंसं वर क्लोज होताना दिसलंय. म्हणजे बँक निफ्टीमध्ये काय झालं, शुक्रवारी आपण दिलेलं पहिलं रिव्हर्सल झोन पण परफेक्ट काम केलं. हे किंमत वर गेल्यानंतर सांगितलं नव्हतं, मी किंमत वर जायच्या आधी सांगितलं होतं की इथे रिव्हर्सल झोन होईल, किंमत खालून वर गेली, इथे रिव्हर्स होईल, खाली येईल, परत खाली येताना हा पहिलं टार्गेट असेल, हे दुसरं टार्गेट असेल, त्यानंतर हे तिसरं टार्गेट असेल, हे चौथं टार्गेट असेल. दोन टार्गेट ह्याच्यामध्ये ऑलरेडी अचीव झाली आहेत, त्यामुळे मी इथे तुम्हाला पूर्ण दाखवतोय रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोन. निफ्टीमध्ये तो दाखवला नाही, मी फक्त एक एक लेवल दाखवली, ही लेवल आणि ही लेवल दाखवली फक्त. ओके, तर इथे आपल्याला दोन टार्गेट आलेली आहेत. आता दोन टार्गेट वरनं काय झालंय, रिव्हर्सल झालंय. आता सोमवारी बघायचं आहे की ह्याच्या खाली जातंय का, ह्याच्या खाली जर नाही गेलं, थोडंसं खाली येऊन जर परत वर जायला लागलं तर मग आता बँक निफ्टीमध्ये काय होऊ शकतं, पुन्हा एकदा आपल्याला तेजी होऊ शकते. तर त्यामुळे ह्या दुसऱ्या लेवलच्या खाली जो जर टिकायला लागलं तरच आता मंदी कंटिन्यू होईल, नाही टिकलं तर मात्र पुन्हा बाउन्स होऊ शकतो. तर ह्याच्यासाठी या दोन लेवल आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. तर हे झालं आपल्याला निफ्ट बँक निफ्टीचं पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवरचं विश्लेषण, ज्यामध्ये आपल्याला शुक्रवारी कशा प्रकारे मुवमेंट झाली हे आपल्याला लक्षात आलं. आता आपण डेली टाइम फ्रेममध्ये बँक निफ्टीचा चार्ट आपल्याला काय दाखवतोय हे समजून घेऊया. डेली टाइम फ्रेममध्ये बघितलं तर इथे काय दिसतंय आपल्याला, रिव्हर्सल झोनमध्ये दोनदा तीनदा एंट्री घेतली आपण, म्हणजे इथनं तेजी झाली, पहिल्यांदा रिव्हर्सल झोनला आलं, बाउन्स आला. दुसऱ्यांदा इथे शूटिंग स्टार बनली, बाउन्स आला. आणि इथे काय झालंय, मी तुम्हाला मागच्याच म्हणजे गुरुवारीच सांगितलं होतं, इथे बुलिश एनगल्फिंग पॅटर्न बनलाय, बरोबर. तर त्यामुळे बँक निफ्टी आपल्याला थोडंसं ना हे दाखवतंय की काय होऊ शकतं, हा हाय ब्रेक झाल्यानंतर आपल्याला एक मोठी मुवमेंट वरच्या दिशेनं बघायला मिळू शकते. वरच्या बाजूला मी टार्गेट सुद्धा काढून ठेवली आहेत. पण आता इथे काय होऊ शकतं, थोडंसं खाली येत, येत आहे. जर समजा आहे इथेच हा लो जर तोडला नाही आणि परत वर जायला लागलं तर वरच्या बाजूला मी दाखवलेली जी टार्गेट होती, जी अनेकांनी तो व्हिडिओ पॉज करून व्यवस्थित बघितली, मी दाखवताना एकदम असं वर नेलं खाली आणलं, पण अनेकांना ते ट्रिक कळलेली होती. तो व्हिडिओ तुम्ही सुद्धा पॉज करून बघू शकता. वरची टार्गेट मी ऑलरेडी काढलेली आहेत, मात्र ती अजून ॲक्टिव्हेट झाली नसल्यामुळे मी दाखवली नाही आहेत. पण येणाऱ्या काळात काय होईल, ती ॲक्टिव्हेट होतील आणि त्यानंतर ती येताना सुद्धा आपल्याला दिसू शकतील. तर त्यामुळे अशा पद्धतीचं चित्र आपल्याला आता इथे डेली टाइम फ्रेममध्ये दिसतंय. आता आपण काय करूया, या लेवल सगळ्या बंद करून टाकूया आणि वीकली टाइम फ्रेममध्ये हा चार्ट चेक करूया. वीकली टाइम फ्रेममध्ये बघितल्यानंतर आपल्याला इथे पॉझिटिव्ह दिसतंय. बघा इथे काय दिसतंय, मी तुम्हाला इथे थोडंसं झूम आउट करून दाखवतो म्हणजे तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल. इथे आपल्याला डब्ल्यू पॅटर्न बनलेला दिसतोय, म्हणजे इथे सेलिंग आलं, त्यानंतर एक बाउन्स आला, परत सेलिंग आलं, परत बाउन्स येतोय आणि आपल्याला ही जी नेकलाईन होती, सेंटर लाईन होती, ती ब्रेक झालेली दिसते. म्हणजे तुम्ही चेक करू शकता की ह्याच्यावर टिकायला सुरुवात झाली आहे, बरोबर. वर गेलं, खाली आलं, परत वर चाललंय, असं आपल्याला ह्या दोन दिवसाच्या कॅन्डलमध्ये दिसतंय. तर ह्या दोन दिवसाच्या कॅन्डल काय आहेत, एका रेंजमध्ये अडकून राहिल्यासारख्या आपल्याला दिसतायत. वीकली टाइम फ्रेममध्ये बघितलं तर या दोन आठवड्याच्या आहेत, दोन दिवसाच्या नाही आहेत. तर दोन आठवड्याच्या कॅन्डल एका रेंजमध्ये बँक निफ्टी असल्याचं दिसतंय. आता काय होऊ शकतं, इथे आपण जर बघितलं तर असा पोल अँड फ्लॅग पॅटर्न तयार होतोय, बरोबर. ह्याच्यामधनं वरच्या दिशेनं ब्रेकआउट होण्याची शक्यता जास्त असते, पण हा लो जर तुटला तर खालच्या बाजूला सुद्धा आपल्याला ब्रेकडाऊन होऊ शकतं. तर येणाऱ्या काळात आपल्याला चेक करावं लागेल की निफ्टी आणि बँक निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होते. तर हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टीचं विश्लेषण. सेन्सेक्स मी थोडक्यात तुम्हाला लेवल फक्त दाखवतोय, कारण वीकली अनालिसिसमध्ये आपण सेन्सेक्सचा समावेश अजून केलेला नाहीये. तर इथे तुम्हाला लक्षात येईल की रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोन दाखवतोय. तर इथे खाली येताना किंमत खाली आली, बरोबर रिव्हर्स झोनला टच झालं आणि हे लाईव्ह मार्केटमध्ये पेड कोर्सच्या सदस्यांना दाखवलेलं आहे. म्हणजे असं नाही की तुम्हाला मार्केटमध्ये होऊन गेल्यानंतर हा रिव्हर्सल झोन काढलाय. रिव्हर्सल झोन असे दोन किंवा तीन किंवा चार काय ज्या लेवल असतील ते वरच्या बाजूला आहेत. पहिल्या लेवलला टच झालं, बरोबर टच झाल्यावर रिव्हर्सल आलं आणि जवळपास हे आपल्याला पहिलं टार्गेट मिळालेलं आहे. ह्याच्या खाली कदाचित दोन असतील, तीन असतील, चार असतील, जी काय टार्गेट असतील ती इथून खाली आहेत. पहिलं टार्गेट दाखवलंय फक्त तुम्हाला. हे पहिलं टार्गेटच्या थोडंसं वर असतानाच बाउन्स झालाय आपल्याला. कदाचित सोमवारी हे टार्गेट आपलं टच सुद्धा होऊ शकतं. तर हे झालं सेन्सेक्समध्ये शुक्रवारी काय झालं. आता आपल्याला थोडंसं पुढे जायचं आहे. ह्या इंडेक्सच्या विश्लेषणानंतर आता आपण पुढे जाणार आहोत आणि स्टॉकचं विश्लेषण, मागच्या आठवड्यात जे दिलेले स्टॉक होते त्याचं काय झालं हे समजून घेणार आहोत. तर आपण त्यासाठी पुढे जाऊया, मात्र त्यापूर्वी काही महत्त्वाच्या सूचना आहेत. सगळ्यात महत्त्वाची सूचना, जर आपण ह्या ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. त्यानंतर आपल्याला ShareMarket Marathi चे व्हॉट्सअप किंवा टेलिग्रामचे जे ग्रुप आहेत ते तुम्ही जॉईन करू शकता. त्याच्या लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. जर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मिळाली नाही तर तुम्ही ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. या नंबरवर कॉन्टॅक्ट केल्यानंतर तुम्ही FreeCourse असा जर व्हॉट्सअप मेसेज टाकला तर तुम्हाला ग्रुपच्या लिंकसुद्धा पाठवल्या जातात. ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण तीन लेवलमध्ये दिलं जातं. पहिली लेवल आहे FreeCourse, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुप आणि तिसरी लेवल आहे पेड कोर्स. ओके, अशा तीन लेवलवर दिलं जातं. तुम्हाला जर ShareMarket Marathi चे फ्री कोर्सेस बघायचे, तीन अतिशय उत्तम असे कोर्सेस, आणि तुम्ही आजचा जो व्हिडिओ बघताय हा फ्री कोर्सचाच पार्ट आहे आणि तीन आपल्याला रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्सेस आपल्याला बघायला मिळू शकतात. जर ते बघायचे असतील तर FreeCourse असा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि ह्या नंबरवर पाठवून द्या. लक्षात ठेवा, ह्या नंबरवर फक्त व्हॉट्सअप मेसेजद्वारे संपर्क साधायचा आहे. कॉल करण्याचा प्रयत्न केला तर इथे कॉल उचलले जात नाहीत. तर FreeCourse असा मेसेज करा, तुम्हाला फ्री कोर्सची लिस्ट पाठवली जाईल, सगळ्या लिंक पाठवल्या जातील. त्यानंतर जर तुम्हाला FreeCourse केला असेल, तुम्हाला आपल्या चॅनलवरची माहिती आवडत असेल आणि तुम्हाला प्रीमियम ग्रुप जॉईन करायचा असेल तर तुम्ही काय करू शकता, प्रीमियम ग्रुपसाठी आपल्याला प्रीमियम ग्रुप असं इंग्लिशमध्ये दोन शब्द टाईप करा आणि हा व्हॉट्सअप मेसेज ह्याच नंबरवर पाठवून द्या. तुम्हाला FreeCourse, प्रीमियम ग्रुप सगळी माहिती पाठवली जाईल. त्यानंतर तुम्ही हे दोन्ही केलं असेल आणि तुम्हाला समजा पेड कोर्स, कारण आता नवीन बॅच जी आहे एप्रिल दोन हजार पंचवीसची, त्याचे ॲडमिशन चालू झालेले आहेत, ऑलरेडी अनेक जणांनी ॲडमिशन घेतलेले आहेत. तुम्हाला जर त्याच्यामध्ये जॉईन व्हायचं असेल तर तुम्ही काय करू शकता, पेड कोर्स असा एक व्हॉट्सअप मेसेज पाठवा, तुम्हाला एप्रिल बॅचची माहिती पाठवली जाईल. आणि या पद्धतीनं ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर तीन लेवलमध्ये शेअर मार्केटचं शिक्षण दिलं जातं. आपण पुढे जाऊया आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करूया. तर मागच्या आठवड्यामध्ये आपण जे स्टॉक बघितले होते तर ते स्टॉक त्याचं काय झालं हे आता समजून घेऊया. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन आलोय. सगळ्यात पहिल्यांदा पहिला स्टॉक बघूया, I C I C I Prudential Life Insurance. I C I C I Prudential Life इन्शुरन्समध्ये मी तुम्हाला ओके लेवल बंद केल्या होत्या, लेवल ओपन करून दाखवतोय. रिव्हर्सल झोनच्या बाबतीत काय झालं होतं आपल्याला इथे, तर रिव्हर्सल झोनमध्ये हा स्टॉक वीकली टाइम फ्रेम आहे म्हणूनच आपल्याला असं वाटतंय, रिव्हर्सल झोनमध्ये हा स्टॉक आपल्याला आलेला आहे आणि आता रिव्हर्सल झोनमधनं अजूनही काही रिव्हर्स झाला नाहीये. दोन ठिकाणी रिव्हर्स होऊ शकतो. एक आत्ता आहे इथनं रिव्हर्स व्हायचं असेल तर ह्या लेवलच्या वर टिकल्यानंतर ब्रेकआउट आल्यानंतर, ब्रेकआउट म्हणजे काय, एक कॅन्डल ह्याच्या वर क्लोज झाली पाहिजे ग्रीन कलरची आणि त्याचा जो हाय आहे तो नेक्स्ट डेला आपल्याला त्याच्या वर टिकलं पाहिजे, बरोबर. एक पंधरा मिनिटं, वीस मिनिटं, अर्धा तास जर आपल्याला ह्या लेवलच्या वर किंमत टिकली तर ब्रेकआउट आला असं आपल्या लक्षात येईल आणि मग वरच्या दिशेनं ह्याची वरची टार्गेट्स बघायला मिळू शकतील. किंवा ह्या स्टॉकमध्ये किंमत आणखीन खाली गेली, समजा इथून खाली गेली तर खाली जाऊन जेव्हा इथून रिव्हर्स होईल तर ह्या ठिकाणी आपल्याला काय करता येऊ शकतं, इथून रिव्हर्स म्हणजे असाच सीन आपल्याला जेव्हा इथे दिसेल तर त्यानंतर आपण काय करू शकतो, ह्याच्यामध्ये वरच्या दिशेचं विश्लेषण करू शकतो. त्यानंतर तुमच्या लक्षात येईल की वर जात असताना आपल्याला पहिलं हे टार्गेट येईल, वरची जी काय टार्गेट असतील ती तुम्हाला मग आता आपल्याला काय पेड कोर्स किंवा प्रीमियम ग्रुपमध्येच दिली जातील, तर त्या पद्धतीनं आपल्याला इथे लक्षात येईल. तर माझ्या मते रिव्हर्सल झोनमध्ये हा स्टॉक आलेला आहे, रिव्हर्सल झोनमध्येच आहे. जेव्हा बाहेर पडेल, कधी बाहेर पडेल ते मी तुम्हाला सांगितलंय आणि कसं बाहेर पडल्यानंतर आपण काय विश्लेषण करणार हे देखील तुम्हाला मी इथे सांगितलेलं आहे. तर हे झालं I C I C I Prudential Life Insurance विषयी. विप्रोमध्ये जर तुम्ही बघितलं तर आपल्याला आतापर्यंत काय झालं होतं, पहिलंच टार्गेट आलं होतं. काल इथे जर बघितलं तर गुरुवारपर्यंत दुसऱ्या टार्गेटपासून थोडंसं कमी राहिलं होतं. शुक्रवारी आपल्याला काय झालं, दुसऱ्या टार्गेटच्या खाली गॅप डाऊन ओपन झालं. आता ऑलमोस्ट तिसरं टार्गेट आपल्याला टच झालेलं आहे. तुम्ही बघू शकता दोनशे चव्वेचाळीस रुपये सत्तर पैशाचं तिसरं टार्गेट आहे आणि दोनशे चव्वेचाळीस रुपये पंच्याऐंशी पैशाचा लो बनलेला आहे. म्हणजे पंधरा पैशासाठी आपलं टार्गेट राहिलंय. म्हणजे ते टार्गेट कदाचित काय होईल, सोमवारी ओपनिंगलाच आपल्याला मिळू शकेल. आणि इथे काय झालं, विप्रोची तिन्ही टार्गेट आली, म्हणजे खालच्या बाजूचं पहिलं टार्गेट आलं, दुसरं टार्गेट आलं, आता तिसरं टार्गेट सुद्धा ऑलमोस्ट आलंय असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे विप्रो ह्या स्टॉकचा आता आपल्याला तिन्ही टार्गेट आल्यामुळे याचं विश्लेषण आपल्याकडून संपलेलं आहे. त्यानंतर आपण पुढे जाऊया, सिप्लाचं आपल्याला इथे बघूया. सिप्लामध्ये काय झालं होतं, सिप्लामध्ये तुम्हाला आठवत असेल तर ह्यापूर्वी सिप्लाच्या ह्याच्यामध्ये टार्गेट झोनमध्ये पहिलं टार्गेट टच करून बाउन्स आला होता. पण माझं मत असं असतं की जोपर्यंत दुसरं टार्गेट येत नाही, दुसरं टार्गेट येण्याला फार महत्त्व असतं, तर जोपर्यंत दुसरं टार्गेट येत नाही आपल्याला मनाला समाधान मिळत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता किंमत वर गेली, वर गेल्यानंतर शुक्रवारी पुन्हा खाली आली, खाली येत असताना पहिलं टार्गेट पण दिलं, दुसरं टार्गेट पण दिलं आणि खालच्या बाजूचं तिसरं टार्गेट सुद्धा आपल्याला मिळालेलं आहे. तर अशा पद्धतीनं सिप्लाचं सुद्धा तिन्ही टार्गेट अचीव झालेले असल्यामुळे सिप्लाचं आपल्याकडूनचं विश्लेषण जे होतं ते आता संपलेलं आहे. तिन्ही टार्गेट म्हणजे जसं विप्रोमध्ये तिन्ही टार्गेट मिळाली आहेत, सिप्लामध्ये सुद्धा तिन्ही टार्गेट मिळाले आहेत, याचं विश्लेषण आपल्याला संपलेलं आहे. आपण शेवटचा स्टॉक बघूया जो झील होता.
झील मात्र आपल्याला काय करतोय, अजूनही ह्या आठवड्यात सुद्धा त्यानं आपल्याला म्हणजे त्याच रिव्हर्सल झोनमध्ये अडकून मागचे तीन आठवडे तुम्ही बघू शकता की कंटिन्यू ह्या रिव्हर्सल झोनमध्ये राहिलेला आहे, बरोबर. मी थोडंसं तुम्हाला झूम आउट करतो म्हणजे काय आहे ते आपल्या लक्षात येईल. हा आपल्याला रिव्हर्सल झोन आहे. थोडंसं आणखीन झूम आउट करतो, ओके, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की हा टार्गेट झोन थोडं इकडे आणतो आता. तर मागचे तीन आठवडे रिव्हर्सल झोनमधनं रिव्हर्सच होत नाही. रिव्हर्सल झोन काय आहे, किंमत खालनं जेव्हा वर गेली आहे वरनं खाली यायला पाहिजे, पण काय होतं या रिव्हर्सल झोनमध्येच अडकून पडली आहे किंमत, बरोबर. जेव्हा कधी ब्रेकआउट होईल, खाली येत असताना पंच्याऐंशी रुपयाचं पहिलं टार्गेट आहे, पण ते शंभर रुपयापासून पंच्याऐंशी, पंधरा रुपयाचं पंधरा टक्के याच्यामध्ये सेलिंग होऊ शकतं असं दिसतंय. त्यामुळे मी काय केलं, त्याचं ब्रेकडाऊन करून छोटी टार्गेट पंच्याण्णवचं पहिलं, नव्वदचं दुसरं, पंच्याऐंशीचं तिसरं अशी तीन टार्गेटमध्ये रूपांतर केलेलं आहे. ॲक्च्युअल टार्गेट पहिलं पंच्याऐंशीचंच आहे. तर कधी येतंय काय होतंय बघणं आपल्याला आवश्यक आहे. पण मागच्या तीन आठवड्यात या स्टॉकनं अजूनही रिव्हर्सलच दिलं नाहीये, तर त्यामुळे टार्गेट येण्याचा काही प्रश्न आलेला नाहीये. तर हे झालं मागच्या आठवड्यात आपण कोणते स्टॉक बघितले होते, त्या स्टॉकचं काय झालं. तर ह्या आजच्या विश्लेषणामध्ये आपण काय केलं, इंडेक्सचं अनालिसिस केलं, स्टॉकचं अनालिसिस केलं. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी करत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या लगेच लाईक करून टाका आणि बघत असताना बघून झाल्यावर तुम्हाला तो कसा वाटतोय, काही प्रश्न आहेत का, काही शंका असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये एक छोटीशी का असेना कमेंट अवश्य करा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.